काय सांगाल, काल काँग्रेसला एक भूकंप म्हणता येतं वगैरे पडलेला आहे का? तुमच्या भाषेत काय सांगाल?
खरं तर मी याला भूकंप वगैरे काहीच म्हणणार नाही. मी याला एकाच भाषेत म्हणेल की खोदा पहाड निकला चुहा अशी कालची ही सभा आणि या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम झाला. माजी मुख्यमंत्र्याला या देशाच्या गृहमंत्र्यावर तिथं इम्प्रेशन पाडायचं होतं. त्यांची अशी अपेक्षा होती की काँग्रेसचे जे मोठे नेते, काही माजी आमदार त्या ठिकाणी जातील, पण दुर्दैवानं या परिस्थितीत त्यांच्या दुर्दैवानं कोणीही त्यांच्या भूलथापाला त्या ठिकाणी बळी पडलं नाही. आणि नंतर मग आता कुठंतरी तोंड घशी पडण्यापेक्षा जे आधीच भाजपमध्ये त्यांच्यासोबत तनानं मनानं त्यांच्यासोबतच होते, पण तनानं फक्त काँग्रेसमध्ये दिसायला काही जण होते, त्यांचेच DP Sawant ज्यांचा निकाल लागल्या लागल्या विधानसभेचा दस्ती घालून पक्षप्रवेश म्हणून तेव्हाच त्यांची पोस्ट टाकली होती, त्यांचाच पुन्हा प्रवेश करण्याची नामुष्की माजी मुख्यमंत्र्यावर आली. आणि राहिला विषय BR कदमांचा, तर यांना ते काही काँग्रेसचे परमनंट जिल्हाध्यक्ष नव्हते, त्यांच्याकडे फक्त पदभार होता. आणि झालेल्या विधानसभा आणि लोकसभेच्या पोटनिवडणुकीत पूर्णपणे काँग्रेस पक्षाच्या विरोधात, काँग्रेस पक्षाच्या भाजपच्या समर्थनार्थ त्यांनी काम केलं. मी काँग्रेसचा उमेदवार असताना देखील त्या ठिकाणी किती वारंवार विनंती करून कुठेही फॉर्म भरण्यासाठी काँग्रेस पक्षाचा आले नाहीत, कुठे प्रचारात सक्रिय सहभागी ते नव्हते. म्हणजे इथं राहून जे आम्ही बी टीम, बी टीम म्हणत होतो, ही बी टीम फक्त तिकडे गेली. त्याच्यामुळं भूकंप म्हणण्यापेक्षा काँग्रेसच्या कार्यकर्त्याला उलट आनंद झाला की जे खरंच काँग्रेसमध्ये नकोशे होते ते स्वतःहून बाजूला गेले, याचा मनस्वी आनंद काँग्रेसच्या कार्यकर्त्याला झालेला आहे.